मंडळी, असे बरेच लोक म्हणतात की ज्या वस्तू खायला पौष्टिक असतात त्या चविष्ट नसतात, पण असं बिलकुलही नाही आहे. पौष्टिक वस्तूसुद्धा चविष्ट असतात हे आज आपल्या रेसिपीवरून सिद्ध होणार आहे. आज आपण बनवतो आहे अतिशय पौष्टिक असे नाचणीचे आप्पे, भरपूर अशा भाज्या घालून आतमधून अतिशय सॉफ्ट, जाळीदार आणि वरून मस्त क्रिस्पी, आणि सोबत बनवतो आहे स्पायसी आणि टँगी टोमॅटोची चटणी. तर मग चला सुरू करूया. तर हे नाचणीचे आप्पे बनवण्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये 1 कप एवढं नाचणीचं पीठ घ्यायचं, 1/4 कप बारीकवाला रवा, अर्धा कप दही आणि सध्यासाठी अर्धा कप पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळं साहित्य विस्कर किंवा चम्मचच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर नाचणीचं पीठ इझिली बाजारामध्ये अवेलेबल आहे किंवा नाचणी आणून तुम्ही स्वतः पीठ दळून आणू शकता. तर व्यवस्थित मिक्स करायचं. सध्या पाणी येणं कमी घेतलं आहे आपण, लागतं लागतं पाणी घालायचं आहे. थोडं घट्ट वाटत होतं बॅटर म्हणून मी अर्धा कप पाणी अजून घातलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. याचं आपल्याला अशा प्रकारे एकदम स्मूथ आणि लंप फ्री बॅटर बनवायचं आहे. तर हे बघा, हे बॅटर तयार झालं आहे. आता यामध्ये आपल्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या तुम्ही टाकू शकता. मी एक किसलेलं गाजर घेतलं आहे, शिमला मिरची घेतली बारीक चिरून, बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतला आहे. आता यामध्ये तुम्ही ब्रोकली टाकू शकता, लौकी टाकू शकता, कोवळं असतं ते सुद्धा किसून टाकू शकता. जे तुमचे मुलं भाज्या खात नाहीत ते त्या मुलांना खाऊ घालण्याचा बेस्ट ऑप्शन आहे, कारण यामध्ये कुठलीही भाजी समाविष्ट होते, बिलकुलही दिसत नाही. तर भाज्या टाकून सगळं मिक्स करून घेऊ आणि तुम्ही इथे बघताय भाज्या दिसत आहे का, कुठल्या भाज्या टाकल्या बिलकुल ओळखायला येत नाही आहे. तर आपलं आप्याचं बॅटर तयार आहे. आप्याच्या बॅटरमध्ये टाकण्यासाठी तडका बनवायचा आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं, 1 टीस्पून उडदाची डाळ, 1 टीस्पून जिरं, थोडा हिंग, कढीपत्ता टाकून हा तडका तयार करायचा आणि हा तडका जो आप्याचा बॅटर आहे त्यावर टाकायचा. तडका टाकल्याने आपल्याला एक वेगळी मस्त चव येते, कारण नाचणीला स्पेशल अशी चव नसते, त्यामुळे तडका टाकायचा जेणेकरून आप्पे जे आहेत ते छान चविष्ट होतील. तडका टाकल्यानंतर तडका व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स करून घेऊ आणि हे बॅटर 10 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं. तोपर्यंत आपण एक मस्त टँगी आणि स्पायसी टोमॅटोची चटणी बनवूया आपल्यासोबत खायसाठी. तर चॉपरमध्ये टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसण टाकून घेतला. चवीनुसार मीठ, लिंबूचा रस पिळून घ्यायचा आणि अर्धा चम्मच एवढी मी साखर टाकत आहे. तुम्ही स्किपही करू शकता, पण आंबट गोड तिखट छान लागते ही चटणी. बस चॉपरमध्ये चॉप करून घ्यायची आणि आपली एकदम स्पायसी आणि टँगी टोमॅटोची चटणीसुद्धा तयार झाली आहे. चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरला पण ही चटणी बनवू शकता.
बघा, आता 10 मिनटं झालेली आहेत, बॅटर मस्त रेस्ट झालंय, यामधला रवा फुललेला आहे. 1/4 टीस्पून बेकिंग सोडा टाकायचा. ॲक्टिवेशनसाठी थोडंसं पाणी घालायचं. एकदम हलक्या हाताने बॅटर थोडंसं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे थोडंसं फिरून घ्यायचं. यामुळे आप्पे जे आहे मस्त फ्लफी होतील, एकदम जाळीदार आणि सॉफ्ट बनतील. हे बॅटर मस्त हलकं झालं आहे, आप्पे करण्यासाठी रेडी आहे. आप्पे पॅन गॅसवर गरम करून घेतला आहे लो टू मिडियम फ्लेमवर. थोडं थोडं आप्पे पॅनच्या कॅव्हिटीमध्ये तेल टाकायचं, तीळ टाकायचे, जेणेकरून मस्त दिसतील हे आप्पे आणि क्रंची अशी टेस्ट पण येईल. तीळ छान असे फुटायला लागले की यामध्ये एक एक चम्मच आप्पे बॅटर टाकून घ्यायचं. नंतर झाकण ठेवायचं. झाकण ठेवून लो फ्लेमवर 2 ते 2.5 मिनटं एका साईडला छान शिजवून घ्यायचे. वरून आप्पे असे ड्राय झाले की साईड पलटून घ्यायची, खालच्या साईडला करायचे. आता झाकण न ठेवता 1 ते 2 मिनटं हे आप्पे छान शिजवून घ्यायचे. दोन्ही साईड व्यवस्थित मस्त भाजून घेतल्यावरून थोडे क्रिस्पी झाले की काढून घ्यायचे आणि हे अतिशय पौष्टिक असे नाचणीचे आप्पे तयार झालेले आहेत. मुलांच्या टिफिनवर देण्यासाठी बेस्ट रेसिपी आहे. वेट लॉसमध्ये तुम्ही खाऊ शकता, अतिशय पौष्टिक आहे. तर नक्की ट्राय करून बघा. हे अतिशय सॉफ्ट आणि जाळीदार असे नाचणीचे आप्पे आणि सोबत स्पायसी आणि टँगी टोमॅटोची चटणी. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.